वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे सुधाकर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा पहिला वर्धापन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. नाशिक येथे सुधाकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांचा पहिला वर्धापन दिवस भजन व हरिपाठ प्रवचन करत संपन्न झाला. यावेळी उपस्थित छायादेवी यांनी खूप सुंदर हरिपाठ घेऊन परमेश्वराची अनुभूती यावर मार्गदर्शन केलं. तसेच उपस्थित संस्थापिका अध्यक्ष अरुणा सुधाकर जठार, डॉक्टर मनाली जठार, डॉक्टर प्राजक्ता जठार, कुलकर्णी sir, Pingale sir, doctor Sandeep Kakad, कोषाध्यक्ष रमेश गोसावी सर, दीपाली देवरे इत्यादी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
आरती ज्ञानराजा, कैवल्य तेजा सेवकी साधू संत, रामा आरती ज्ञानराजा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.